अमरावती शहरातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. घरात घुसून महिला पोलीस कर्मचाऱ्याची हत्या करण्यात आली आहे. हे प्रकरण नेमकं काय आहे पाहूयात. अमरावती जिल्ह्यातील फ्रेझरपुरा पोलीस स्टेशन हद्दीतील गुरुकृपा कॉलनीमध्ये शुक्रवारी महिला पोलीस अंमलदार आशा धुळे तायडे या 38 वर्षीय महिलेची हत्या झाल्याचं समोर आलंय. आशा या मागच्या 9 वर्षांपासून शिपाई पदावर कार्यरत होत्या. मागच्या 13 तारखेपासून त्या रजेवर होता. त्यांना 14 वर्षाचा एक मुलगा आणि 7 वर्षाची एक मुलगी सुद्धा आहे. शुक्रवारी संध्याकाळच्या 6 वाजण्याच्या सुमारास त्या घरात एकट्याच होत्या. पती, मुलगी आणि मुलगा बाहेर होते. मुलगा संध्याकाळी 6 वाजता घरात जात असताना त्याच्या घरातून 2 व्यक्ती बाहेर येत असल्याचं त्याला दिसून आलं. त्यानंतर त्या मुलानं घरात प्रवेश केला असता त्याची आई आशा बिछाण्यावर बेशुद्ध अवस्थेत पडलेली दिसली. त्यानं आईला उठवण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्याकडून कोणताच प्रतिसाद मिळाला नाही. त्यानंतर घाबरलेल्या मुलानं तात्काळ या घटनेबाबतची माहिती वडिलांना दिली. फ्रेझरपुरा पोलिसांनी घटनास्थळी येत पंचनामा केला. आशा यांच्या गळ्यावर व्रण असल्याचं आढळून आलं. दरम्यान या घटनेप्रकरणी काल रात्री पोलीस महिलेचे पती राहुल तायडे याला अटक करण्यात आली आहे. पती राहुल तायडे हाच पत्नीच्या हत्या प्रकरणी कारणीभूत असल्याचा संशय पोलिसांना आहे. या प्रकरणी मृतक महिला पोलीस अंमलदारांच्या बहिणीच्या तक्रारीवरून राहुल तायडे याची सध्या पोलिसांकडून कसून चौकशी सुरू आहे. या घटनेत मृत्यूचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. महिला पोलीस अंमलदाराचा शवविच्छेदन केल्यानंतर अहवाल आल्यानंतरच मृत्यूचं नेमकं कारण स्पष्ट होईल. डीसीपी गणेश शिंदे यांच्यासह पोलीस अधिकारी या प्रकरणाचा अधिक तपास करतात. मात्र या घटनेमुळे परिसरासह पोलीस विभागामध्ये सुद्धा खळबळ उडाली आहे. खरं तर एका महिला पोलिसाचीच अशा प्रकारे हत्या केल्यानं सामान्य माणसाचं काय असा प्रश्न उपस्थित होत होता. मात्र सध्या या प्रकरणात संशयाची सुई महिला पोलिसाच्या पतीवर असून या प्रकरणात नवी कोणती माहिती उजेडात येते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सध्या इथंच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI. आपला महाराष्ट्र, आपली बातमी.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.